नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज इलेव्हन लोकमन. सध्या बीड जिल्ह्याच्या खासदारकीसाठी प्रचाराची रणधुमाळी खूपच जोरात आहे. याच अनुषंगाने आपण गिरवली या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत येथील नागरिक आहेत, त्यांना आपण विचारूयात की तुमच्या मनातला खासदार कोण आहे ते. नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव आपलं?
वसंत भासिंगे.
अ, सध्या बीड जिल्ह्याची रणधुमाळी चालू आहे, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
पंकजाताई.
पंकजाताई मुंडे. कशाबद्दल?
हा, आता आमचं गाव असले विकास करतात ना सगळे. हम्म. आमच्या गाव विकास काम करतात आमच्याकडे.
म्हणजे एखादा विकास
हम्म.
म्हणजे पंकजाताई मुंडे तुमच्या गावाच्या गावात विकास कामं करतात म्हणून तुम्ही पंकजाताई मुंडे यांच्या रूपाने खासदार बघणार.
हा. हो, तेच बघणार. काय आता हे मंदिराचं काम त्यांनीच हे केलं, समजा सभागृह दिलं, पुन्हा खाल्लाकडं मंदिरात सभागृह त्यांनीच दिलं.
हा. अच्छा.
हा, चांगले रोडचे काम त्यांनीच केले.
अच्छा.
हो.
तुमचं नाव काय सर?
बालाजी चौधरी.
तुम्हाला काय वाटतं?
पंकजाताई.
पंकजाताई मुंडे.
हम्म.
कशाबद्दल पंकजाताई तुम्हाला वाटतं की बीडचा खासदार आहे?
विकास विकास चांगला केलाय मंदिरचा, खालच्या मंदिरचा, रोडचे काम व्यवस्थित चालू.
हा. अच्छा.
ठीक.
त्याच्यामुळे तुम्हाला पंकजाताई वाटतं.
पंकजा.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
काही वाटत नाही हो मला.
सगळ्याला समान कायदा राहावा, हा असं राहावं.
कायदा ठेवावा, भाव वाढवू नये.
हो वा- हा, दुसरं काय नाही आमच्या अपेक्षा.
सोन्याचा भाव लय वाढवलाय.
सो- सो- सोन्याचा भाव आता आपल्या काय हातात आहे?
काय वाढवला त्यांनी?
बरं, तुम्हाला सांगते, त्यांनी समान कायदा एवढा मात्र अपेक्षा आहे. मला लिहायला येत असतं मी त्यांनी पत्र लिहिलं असतं मोदीला. हा, आम्हाला लिहायला येत नाही म्हणून मला ही लय डोसक्यात जात की अहो, खालच्या जातीवर आहे. मी बी लावाराची आहे, पण मी जात नको. मला तुम्हाला सांगते, फक्त हुशार लेकरं निघावे. आता माझं लेक हा, आणि माझं लेकरू बिन कुबडी घेता लागलंय तर बरेच लोकांनी टुमणे दिले की जातीवर लागले म्हणून.
हा, म्हणजे एक समान नागरिक कायदा तुम्हाला हवा आहे.
आणि त्यानं डॉक्टर झाला इथलं चापेकर डॉक्टर, तुम्हाला सांगते, आणि त्यानं त्याच्या त्याच्या डिग्रीवर आणलं. त्यानं कुठली कुबडी घ्यायची गरज लागत नाही. हा.
म्हणजे तुम्हाला बीड बीड जिल्ह्याचा खासदार पंकजा.
पंकजाताई मुंडे.
पंकजा मुंडे. हा.
हा, पंकज.
ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव कमल प- प्रकाश पनाळे.
अच्छा.
हा.
ताई, आता बीड लोकसभेची रणधुमाळी आहे, तुमच्या मनातला खासदार सांगा.
हा. पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हा.
ह्या पंकजाताई मुंडेच का?
मग आपल्या ह्याच्यातले आहेत आहे इथले इथं.
मोदीच्याच आहेत म्हणून.
हा, मोदीचे आहेत आणि हा कर्तबदार आहे.
हम्म.
हा.
मोदीचे आहेत म्हणून तुम्हाला पंकजाताई मुंडेच परत खासदार पाहिजेत.
पाहिजेत.
दुसऱ्याचा विचार करायची गरजच नाही आहे, तर आमची पंकजाताईच आहे.
अच्छा.
हा, पंकजाताई कर्तबगार आहे, मोदीसाठी आहे आणि मोदी हे संघाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आतापर्यंत आपल्या अ, समाजासाठी, देशासाठी खूप केलेलं आहे. आपल्या देशाचं नाव परदेशात सुद्धा केलेलं आहे आणि आज परदेशात सुद्धा मोदी मोदी म्हणतात, तर आपण का म्हणू नये?
आपल्यासाठी मोदी ही दैवत आहे आणि मोदींना निवडून देण्यात स- लहान मोठे गरीब श्रीमंत सगळ्यांचाच हात आहे. म्हणून प- मोदींना निवडून देणे हे गरजेचं आहे आणि प्रत्येकाने मोदीला मत द्यावं. त्याचबरोबर पंकजा ताईला दिलं तर मोदी येतील, म्हणून पंकजा.
नाव काय आपलं दादा?
पवार उत्तम.
काय म्हटले?
उत्तम पवार.
उत्तम पवार.
हम्म.
आता तेरा तारखेला निवडणूक आहे बीड जिल्ह्याच्या खासदाराची.
हम्म. हो.
तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
बजरंग बाप्पा.
हा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हम्म.
बजरंग बाप्पाच का?
हम्म.
बजरंग बाप्पाला का मानता, म्हणजे का- का निवडता तुम्ही?
त्याच्यावर चांगला माणूस आहे.
हं.
हम्म. ते आतापर्यंत कार्य चांगले करीत राहिले आहे तो.
हं.
त्याच्यामुळं बजरंग बाप्पाच पाहिजे.
नाही नाही, आतापर्यंत ते खासदारही नव्हते, आमदारही नव्हते ना.
हो ना, आतापर्यंत केलंच नाही.
म्हणजे अशा कुठल्या गोष्टी आहेत की तुम्हाला बजरंग बाप्पाला खासदार करावं वाटतं?
हम्म.
अशा कुठल्या गोष्टी आहेत, एका दुसरं सांगा.
नाही, दुसऱ्या वर्षी म्हणजे चांगला माणूस आहे आणि करणारा माणूस आहे पुढं हळून
म्हणजे भविष्यात ते काही करू शकतात असं तुम्हाला वाटतं, म्हणून तुम्हाला बजरंग बाप्पा खासदार व्हावं वाटतं.
भविष्य करू शकतो. हो. हो. हो.
दादा, आपलं नाव काय?
मारुती माळे.
हा, तुम्हाला काय वाटतं दादा?
आम्ही ना आम्हाला काही कळत नाही ती मतदानात.
नाही नाही नाही, बीड जिल्ह्याच्या खासदारकीसाठी तिघ जण उभा आहेत, तसे भरपूर आहेत पण रेसमध्ये तिघ आहेत.
हो, आलं लक्षात, आलं आलं लक्षात.
ऐका, पंकजाताई मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक हिंगे पाटील. तर तिघापैकी तुम्हाला काय वाटतंय, कोण बरं वाटतो?
आम्हाला ते काही तेवढं मालूमच नाही ना, कोण बरं आहे आणि कोण कसं आहे आणि काय काय.
नाही नाही, तुमचे काम कोण करेल असं वाटतंय?
आता आमची कोण, आता आम्हाला काय माहिती.
अहो, बजरंग बाप्पा की अशोक हिंगे, तिन्हीपैकी एक नाव सांगा.
आणि ते पंख्याचे करते नाव.
पंकजा मुंडे.
हा, एक सांगायलो अच्छा पंख्याचे.
पंकजा मुंडे. तुमचं नाव काय दादा?
हम्म.
तुमचं नाव? बिडी काढा.
खंडूमाळी.
खंडोमाळे.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
काय असंच आहे, काही नाही.
तरी तिघं उभारलेत.
हा.
ऐका, म्हणजे रेसमध्ये तिघ आहेत, भरपूर उभा आहेत.
हा. हा.
पंकजाताई मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे पाटील.
हा. हा.
तर त्याच्यापैकी तुम्हाला बेटर चांगला कोण वाटतंय?
आता सगळे सारखेच आहे.
सगळे सारखे?
हा.
एकही नाही. ताई, आपलं नाव काय?
मंगला लक्ष्मीकांत वट्टमवार.
हा, तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनातला खासदार सांगा.
मोदी.
कशामुळे?
ते आहेत चांगले, कर्तबदार आहेत.
कर्तबदार आहे.
सगळ्याला एका रेषेत त्यांनी समजावं शिक्षणासाठी.
ही इच्छा.
म्हणजे तुम्हाला हा, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई.
हं? पंकजाताई.
ताई, आपलं नाव काय?
सुमन गोपीनाथ कुंबेफळकर.
अच्छा अच्छा. आता बीड लोकसभेसाठी तेरा तारखेला मतदान आहे. तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
पंकजाताई.
पंकजाताई मुंडे.
हो.
कशामुळे?
आहेत कर्तबगार, इथल्या आपल्या जवळच्या आहेत म्हणून द्यायचं त्यांनी मतदान.
अच्छा, म्हणजे कर्तबगार आहेत म्हणून.
हं. हं. आणि आपल्या जवळच्या आहेत इथल्या.
म्हणजे
होय. हं.
माझं नाव राधिका देवशेतवार, आंबेजोगाईला आहे, आंबेजोगाईचीच आहे, पण सध्या मी पुण्यात राहते. पण मतदानासाठी मी इथं थांबलेली आहे. मतदान हे आपला हक्क आहे आणि हक्क आपण गाजवलाच पाहिजे. आणि हक्क ह्याच्यासाठी आहे की कर्तबगार मुलगी आमची गोपीनाथ मुंडेची मुलगी आणि आमची सुद्धा पंकजा आहे. आणि पंकजाला मत देणे म्हणजे आपल्या मुलीला, आपल्या राष्ट्राला, आपल्या देशाला आणि मोदीजींना सपोर्ट करणे, ह्याच्यासाठी हे मत देणे आहे. आणि पंकजा ताईंनाच मत द्यावा ही सर्वांना विनंती मी माझ्यातर्फे करते.
ताई, सध्या अं, बीड जिल्ह्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी खूप मोठ्या जोरात चालू आहे.
हम्म.
तर बीड जिल्ह्याच्या खासदारकीसाठी अं, पंकजाताई मुंडे, अं, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक हिंगे पाटील हे रेसमध्ये आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
पंकजाताई.
पंकजाताई.
पंकजाताई मुंडे.
हा.
हम्म.
तर पंकजाताईलाच का मत देणार?
अं, मोदी यावं म्हणून आमची अपेक्षा.
अं, म्हणजे तुम्हाला परत मोदी पाहिजेत?
मोदीच पाहिजेत आम्हाला. हा.